तर चला मंडळी, आपल्या प्रवासाला आता सुरुवात झालेली आहे. मस्तपैकी प्रवास. आणि तुम्ही हा ब्लॉग बघायला विसरू अजिबात विसरू नका आणि स्किप पण करू नका, कारण हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
शरू बंद नको करू.
जेव्हा आम्ही पोहोचणार त्यानंतर जी रिॲक्शन सगळ्यांची मला खूप दाखवायची आहे तुम्हाला, आणि ती व्यवस्थित शूट होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर ती रिॲक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. सरप्राईज आम्ही कसं देतो, बऱ्याचदा आम्ही हे देतोच.
कशाला बंद केलं? कशाला?
अरे थांबा रे, तुमची बडबड दोघांची किती किती बडबड देतो. तर कसं वाटेल तुम्हाला ते पण तुम्हाला आवडेलच बघायला, त्यांची रिॲक्शन सगळ्यांची कशी असणार आहे किंवा काय, कारण कुणाला माहिती नाहीये. तर मग कसं वाटतं, कसं सगळेजण रिॲक्ट करतील, तर ते सगळं. खरं तर गाडी एवढी उशीर आली आहे ना, आम्ही जवळपास मला वाटतं एक तास झालं थांबलोय. आणि येतानाची तर काय आमची धडपड झाली म्हणून सांगू, रिक्षाच मिळत नव्हती आम्हाला यायला. आणि म्हणजे रिक्षा तिथे येतच नव्हती त्या लोकेशनला, म्हणून आम्ही कसं बसं कसं बसं पाच बॅगा कशा तर ओढत ओढत थोडं पुढे थोडे पुढे करून येत होतो, आणि त्यात शरू.
शरू ये झोपाय.
आणि मग एक असा टेम्पोवाला दिसला, मग त्यांना त्या दादांना म्हटलं की दादा प्लीज सोडा म्हटलं आम्हाला त्या ते ह्याला नाक्यावर म्हणतात इकडं, तर त्या नाक्यावर सोडा.
नको बंद करू.
मग त्यांनी बिचारांनी सोडलं नशीब. आणि इथं आलो तर एक तास झाला पण गाडीच नाही. आम्हाला दहाचा टायमिंग दिलं होतं, आम्ही सव्वा दहा पर्यंत तरी आलो होतो. तर त्यानंतर आता साडे अकरा ऑलमोस्ट झालेले आहेत जवळपास, म्हणजे अकरा वीस झालेले आहेत. तर आता गाडी आम्हाला मिळालेली आहे. तर आता चला, आमची ही जर्नी सुरुवात झालेली आहे. आता डायरेक्ट भेटूया उद्या सकाळी जेव्हा आपण उतरू आणि त्यानंतर बघूया सगळ्यांच्या रिॲक्शन्स. ओके, तर vlog स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला कंटिन्यू बघत राहा. यांचं चालू झालं नाटक दोघांचं, कसे झोपले. एवढी शरूला तर झोप आलेली ना खूप जास्त.
झोपला आता तू.
झोपला शरूबाळ? झोपलं का माझं?
हो.
ए जागे झोपलं नाही वे शरूबाळ? झोपलं का माझं? झोपलं वाटतं शरूबाळ. हो बाबा शरूबाळ. ए कशा कोड्यात बघितलं का आता ह्याला थोडा वेळ जाईल झोपायला, मी झोपल्याशिवाय तो काय झोपणार नाही. तर चला आता उद्या सकाळीच भेटूया.
चला बेटा, लास्ट स्टॉप.
आला बेटा, बेटा लास्ट. चला आता उतरूया.
ना काय पापेच्या? हा पिऊया पिऊया लागेल. हा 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 मग काय इझी.
सामान.
टुनुक टुनुक अशी रिक्षा पाहिजे.
हा ना.
चला आता फायनली आमची जर्नी चालू झाली. जर्नी म्हणजे संपली म्हणायला लागेल, चालू झाली नाही खरी संपली. आणि आता मेन वेळ आली ते एक्सप्रेशन बघण्याचे सगळ्यांचे. आता बघूया आम झालाय आम्हाला आम्हाला झालाय ना एवढा वेळ. यायचं होतं आम्ही सहा पर्यंत पोहोचणार होतो. ट्रॅव्हल्स नेहमी साडेपाच सहाला पोहोचते आणि आज आम्हाला वाजलेले साडेआठ. आता बघू आम्ही त्यांना सरप्राईज देतो का ते आम्हाला सरप्राईज देतात, असं झाले कंडिशन.
चला.
बघूया चला. इकडून नाही आहे यायला, तिकडूनच जावं लागेल. हे बॅग तिकडूनच आहे, इकडून नाही आहे जागा. बाबा
चला आता फायनली पोहोचलोय आता घरी. तर आता बघूयात सगळ्यांच्या रिॲक्शन. मी तर खूप जास्त एक्साइट एक्सायटेड आहे. तुम्ही बघा आता तुम्हाला कसं वाटतंय ते. तुम्ही पण नक्कीच एवढा पूर्ण video बघताय म्हणजे तुम्ही पण एक्सायटेड असाल, तर पुढचा video पूर्ण बघा.
तू पुढे बघून चालू व्यवस्थित.
है ना, असं करताय व्हय? या. आज केलं होय, आज केलं होय.
आले का नाही?
काय लक्का असलं फसवताय तुम्ही मला. अरे माझं बाळ.
होय. घ्या घ्या भाई.
चला
आई ग तू एवढी टक्कल काय माझं बाळ आई.
काय सांगितलं नाही आम्हाला.
आलात का नाही यात्रेत?
अरे माझं सोन.
ए बाळा इकडे शरू, शरू इकडे, तुझ्या
अवतार असे आमचा.
आता ते बा- ते गुलाब घेऊन यायची का?
नाही इकडे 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 इकडे.
ये ये ये.
आता गाड्याच गाड्यात बाबा, गाड सोड सोड सोड, गाडी सोड, गाडी सोड, दोन मिनिटं सोड.
आता लागलं सुट्ट्या लागल्या मी.
लागले ना म्हणूनच आली मी.
आई वा करायला नसतं का सोन्या?
माहिती का? बघ की काय लागलंय काय माहिती. यायला लागलेली माघारी आणि आम्ही परत पुढे आल्यावर मागण्या हात केला, त्याने बरोबर रिक्षात बघितलं. काय चाललंय शरू? बघू आवाज येतोय कायचा आता? आवाज ऐकायला सुद्धा येत नाही.
इकडं बघा, इकडं इकडं बघा. या पाणी प्यायला.
बस खाली, पाणी प्यायचा पाप्याचा.
काय नाही बाळा, गार बिर काय गरम बिरम काय वाटत नाही आपल्या इथं, काय काळजी करू नको.
खेळायचं आपण आपण खेळायचं. हो, गाडी आहे ती पण छोटी छोटी. बस खाली, खाली बस माझ्यावर.
वरच फक्त करायचं राहिले अजून, वॉल पुट्टीनं सगळं करायचं राहिले. टोपी केलंय, वॉल पुट्टी फक्त करायचं राहिले.
अरे सांड
हळूहळू.
ही खातो, खाऊ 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 खाऊ. ही खातो नको. बरोबर बरोबर.
ती आज येतंय बघ ती खालचं बदलून टाकायला म्हणून.
काय काय?
तर मंडळी तुम्हाला कसं वाटलंय सरप्राईज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. घरातल्या सर्वांना तर खूप जास्त आवडलं, कारण सगळेजण वाटच बघत होते आणि सरप्राईज सक्सेसफुल झालं म्हणायला हरकत नाही. खूप छान सगळ्यांना आनंद वाटला. आम्ही पण खूप जास्त खुश झालो, कारण सगळेजण वाटच बघत होते आणि आम्ही अगदी वेळेत पोचलो म्हणायला हरकत नाही. आणि सगळ्यांच्या रिॲक्शन्स ह्याच्यामध्ये आलेल्याच आहेत, तुम्ही सगळ्या बघितल्याच. कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच सपोर्ट करत राहा आणि नक्की पुढचा video पण पाहत राहा. तर चला सर्वांना बाय बाय.